नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील 6 लाख शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात मोठी खुशखबर आली आहे. हो मित्रांनो, राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत महत्त्वाची बैठक पार पडली असून त्यात राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. सध्या राज्याचे विविध भागातून शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी होत असल्याने राज्यातील उर्वरित 6.50 लाख शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची तरतूद या बैठकीत करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, राज्यातील उर्वरित 6.5 लाख शेतकऱ्यांची 100% सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.